अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या Swami Raksha या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो प्रत्येक नवीन स्वामी भक्ताच्या मनात असतो. मला अनेकदा कमेंट्समध्ये विचारले जाते की आम्ही नवीन आहोत, स्वामींची नित्यसेवा नेमकी कशी सुरू करावी? आम्ही रोज जप करतो, अध्याय वाचतो, तरीही आमच्या आयुष्यातील अडचणी का कमी होत नाहीत? आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या या सर्व प्रश्नाचे उत्तरे देणार आहे, जेणेकरून सेवा करताना तुमच्या मनात कोणतीही शंका उरणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, सर्वात आधी हे समजून घेऊया की नित्यसेवा म्हणजे काय. नित्यसेवा म्हणजे दररोज नियमाने आणि पूर्ण श्रद्धेने केलेली स्वामींची भक्ती. हे कोणतेही कठीण व्रत किंवा कडक साधना नाही, तर हा आपल्या जीवनाचा एक भाग आहे जो हळूहळू आपले आयुष्य बदलून टाकतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही प्रारब्ध किंवा भोग असतात. सेवा केल्याने ते भोग पूर्णपणे नष्ट होतात असे नाही, पण स्वामींच्या कृपेमुळे त्या दुःखाची तीव्रता नक्कीच कमी होते. आपण आपल्या कर्माच्या फेऱ्यात अडकलेलो असतो. मागील जन्माची आणि या जन्माची कर्मे आपल्याला भोगावीच लागतात. काही भक्तांना वाटते की एकदा स्वामी चरित्र सारामृत वाचले की लगेच चमत्कार होईल. पण महाराज म्हणतात, आम्ही जन्म मृत्यूच्या फेऱ्यात ढवळाढवळ करत नाही, पण जो भक्त सेवेच्या मार्गावर येतो त्याचा हात आम्ही कधीच सोडत नाही. नित्यसेवेचा सर्वात महत्त्वाचा आधार म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. दररोज क्रमाने तीन अध्याय वाचावेत. उदाहरणार्थ, पहिल्या दिवशी एक ते तीन, दुसऱ्या दिवशी चार ते सहा, याप्रमाणे सात दिवसात एक पारायण पूर्ण होते. सुरुवातीला वेळ लागेल, पण काळजी करू नका. सेवा ही वेगाची नसून सातत्याची असते. तुमचे प्रेम आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. नित्यसेवेमध्ये नामस्मरण, ग्रंथवाचन आणि दीपसेवा या मुख्य गोष्टी आहेत. तारक मंत्र हा मनातील भीती, ताणतणाव आणि अस्थिरता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी तो अवश्य वाचावा, पण वेळेअभावी किंवा प्रकृती अस्वस्थामुळे वाचता आला नाही तरी तुमची सेवा अपूर्ण राहत नाही. कारण सेवेमध्ये संख्यापेक्षा भाव श्रेष्ठ आहे. मासिक पाळीच्या काळात सेवा थांबवावी आणि शुद्धतेनंतर जिथे थांबला होता तिथून पुढे सुरू करावी.
यात कोणताही दोष लागत नाही. प्रवास किंवा बाहेरगावी असताना शक्य असल्यास मोबाईलमध्ये श्री गुरुपीठ ॲपवरून वाचन करा, कारण स्वामी ठिकाण पाहत नाहीत, ते तुमची निष्ठा पाहतात. जप करताना मन एकाग्र असावे. त्या दहा ते पंधरा मिनिटात घरातील कामे किंवा इतर विचार बाजूला ठेवून फक्त स्वतःला स्वामीचरणी अर्पण करावे. स्वामींची भक्ती करण्यासाठी जात, धर्म किंवा आहार आड येत नाही. फक्त ज्या दिवशी तुम्ही मांसाहार कराल त्या दिवशी ग्रंथाला स्पर्श करू नका, पण मनातल्या मनात नम नामस्मरण सुरू ठेवा. शेवटी एक लक्षात ठेवा, स्वामी आपल्या भक्तांची परीक्षा घेतात. त्यांना सतत मागितलेले आवडत नाही. एकदा का तुम्ही तुमच्या आयुष्याची दोरी महाराजांच्या हातात दिली की मग चिंतेचे कारण उरत नाही. तुमचं कर्म प्रामाणिकपणे करा, फळाची काळजी महाराज घेतील. भक्तांनो, आपण पाहतो की नित्यसेवेमुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष आणि मानसिक अशांतता हळूहळू दूर होते. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्या वाट्याला आलेले भोग हे आपल्याला भोगावेच लागतात. त्यातून कोणाचीही सुटका नसते. मात्र स्वामींच्या सेवेमुळे त्या दुःखाची तीव्रता कमी होते. हेच स्वामींची खरी कृपा आहे. अनेक भक्त दररोज दिवा लावतात, जप करतात, पण तरीही मनात प्रश्न येतो की एवढी सेवा करूनही संकट का संपत नाहीत? स्वामी माझ्यावर नाराज तर नाहीत ना? स्वामी भक्तांनो, महाराज कधीच भक्तांवर रागवत नाहीत. मात्र सेवा करताना आपल्याकडून कळत न कळत काही तांत्रिक किंवा मानसिक चुका होतात, ज्यामुळे सेवेचे पूर्ण फळ मिळत नाहीत. नित्यसेवेचा अर्थच रोज असा आहे, त्यामुळे त्यात नियमितता आणि सातत्य असावे. दिवसातला एक ठराविक वेळ सेवेसाठी राखून ठेवा आणि जर कधी खंड पडलाच तर नम्रपणे माफी मागून पुन्हा सेवा सुरू करा. देव स्वच्छतेत वास करतो, म्हणून अस्वच्छतेत किंवा घाईघाईत पूजा करू नका. स्वच्छ शरीर आणि प्रसन्न वातावरण भक्तीला पूरक ठरते. जर मनात राग, द्वेष किंवा तक्रार असेल तर केलेली पूजा स्वामींपर्यंत पोहोचत नाहीत. म्हणून पूजेला बसण्यापूर्वी मन शांत करा, कारण महाराजांना निर्मळ मन अपेक्षित आहे. कधीही आळसामुळे सेवा अर्धवट सोडू नका. एक दिवा, एक उदबत्ती आणि थोडासा नैवेद्य श्रद्धेने अर्पण करा. जप हा नित्यसेवेचा आत्मा आहे, त्यामुळे दररोज किमान एक माळ जप स्पष्ट उच्चारात करा.
स्वामींना समजून घेण्यासाठी त्यांचे चरित्र वाचणे अनिवार्य आहे, कारण तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या लीलामधून मिळतील. तसेच मी सेवा केली तर मला हे मिळालेच पाहिजे ही फळाची आसक्ती ठेवू नका, कारण निष्काम भक्ती हीच खरी भक्ती आहे. सेवा म्हणजे केवळ कर्मकांड नाही, तर ते स्वामींसोबत जोडलेले एक नाते आहे. या चुका टाळल्यास तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडतील. हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडून कोणती चूक होत होती हे देखील कळवा. स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहो. श्री स्वामी समर्थ.